नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज आहे मित्रांनो नवरात्री उत्सव. नवरात्री उत्सवाच्या सर्वांना लक्ष लक्ष शुभेच्छा मित्रांनो. कारण मित्रांनो, नवरात्री उत्सव म्हणलं ना मित्रांनो, एक अशी ऊर्जा संचारते, अशी एक ताकद मिळते मित्रांनो आपल्याला वर्षभरासाठी. कारण मित्रांनो, हे 9 दिवस असतात ना, तो देवीचे ह्या 9 दिवसामध्ये खूप असं छान म्हणजे आराधना केली जाते आणि त्यातून आपल्याला मित्रांनो ऊर्जा मिळते. देवीची भक्तिभावाने पूजा देखील केली जाते मित्रांनो. तर महत्वाचं सांगायचं म्हणजे मित्रांनो, आज आपल्या भारतीय परंपरेनुसार, आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीनुसार मित्रांनो, आज पहिल्या दिवशी म्हणजे घटस्थापनेचा हा आजचा पहिला दिवस मित्रांनो. तर आजच्या पहिल्या दिवशी आपली संस्कृतीनुसार तुळजापूरपासून ते आपल्या प्रत्येक गावापर्यंत ही देवीची ज्योत घेऊन गेली जाते मित्रांनो. तर ही देवीची ज्योत असते ती तुळजापुरात पेटून ते आपल्या गावापर्यंत नेली जाते मित्रांनो. तीच परंपरा आज देखील आपल्याला बघायला मिळते मित्रांनो. तर हे बघा आपल्या दुकानाच्या समोर मित्रांनो, तर तुम्हाला हे बघायला मिळतंय. तर प्रत्येक गावातील, प्रत्येक खेडेगावातील ही जी भक्त आहेत, तर ते भक्त आपापली ज्योत हे आपल्या गावी घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात मित्रांनो. ही गोष्ट मित्रांनो साधी नाही आहे, कारण ही ज्योत काही 10 किलोमीटर, 20 किलोमीटरच्या अंतरावर नेली जात नाही मित्रांनो. मी एका मित्राला विचारलं की तू कुठल्या गावचा आहे, तर त्याने सांगितलं की आम्ही पुण्याच्या जवळचे आहात. जवळजवळ मित्रांनो 200 किलोमीटर ते 250 किलोमीटरचा हा प्रवास असतो मित्रांनो. ही एक ऊर्जा देवीच्या कृपेनेच मिळते मित्रांनो. तर ही पायी चालत जाऊन ही ज्योत घेऊन घेतली जातात आणि आपल्या गावातल्या देवीपर्यंत ठेवली जाते मित्रांनो. तर ही बघा, तुम्हाला दिसते बघा, आता आपल्या समोर जे दिसतंय मित्रांनो ना, ही प्रत्येक ज्योती आहेत, ह्या ज्योत घेऊन जाण्याचं काम चालू आहे मित्रांनो. तर प्रत्येक खेडेगावातील भक्त आहेत मित्रांनो. कोणी माळशिरसचा आहे, कोणी माढ्याचा आहे, कोणी पंढरपूरचा आहे, अनेक वेगवेगळ्या गावची ही जी भक्त आहेत ना, ही ज्योत घेऊन जाण्याचं काम चालू आहे मित्रांनो त्यांचं. हे बघा.
आयफोन 12 आहे.